सकाळची वेळ होती. पावसाच्या हलक्या थेंबांनी शेत ओली झाली होती. नातू शेतात आजोबांसोबत काम करत होता. अचानक त्याचा छोटं खेळण्याचं नाणं मातीमध्ये कुठेतरी पडून गेलं. तो इकडे तिकडे शोधू लागला, पण नाणंच सापडलं नाही. त्याच्या डोळ्यात निराशा दाटली. तो ही गोष्ट आजोबांना सांगू लागला.
आजोबा, माझं नाणं हरवलं. आता मला ते कधीच सापडणार नाही.
आजोबा हसले आणि शांत आवाजात नातवाला म्हणाले,
अरे बाळा, कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी फक्त ताकद पुरेशी नसते, एकाग्रता आणि धैर्य लागतं. चल, तुला एका राजकुमाराची गोष्ट सांगतो, ज्याने आपल्या लक्ष आणि धैर्याने अशक्य गोष्टही शक्य केली.
आजोबांनी मिथिला नगरीची गोष्ट सांगायला सुरुवात केली.
ही गोष्ट आहे मिथिला नगरीची. राजा जनक हा मिथिला नगरीचा राजा होता. त्याला एक सीता नावाची सुंदर कन्या होती. ती सुंदर, बुद्धिमान आणि पराक्रमी होती. सीतेच्या स्वयंवरासाठी राजा जनकाने एक अट ठेवली. जो भगवान शंकराचं प्रचंड मोठं शिवधनुष्य उचलून त्याला प्रत्यंचा चढवेल, त्याच्याशीच सीतेचा विवाह होईल. अनेक पराक्रमी राजे प्रयत्न करत राहिले, पण कुणालाही ते धनुष्य हलवता आले नाही.
नातवाने मध्येच आजोबांना विचारले.
मग पुढे काय झालं आजोबा?
तेव्हा गुरु विश्वामित्रांच्या आज्ञेने राजकुमार प्रभू श्री राम पुढे गेले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, फक्त एक शांत एकाग्रता आणि धैर्य होते. प्रभू श्री रामांनी त्या शिवधनुष्याला वंदन केलं. हळूहळू ते उचललं आणि पुढच्याच क्षणी धनुष्य प्रचंड आवाजात दोन तुकड्यात मोडलं.
आजोबांची गोष्ट नातू मन लावून ऐकत होता. आजोबांनी नातवाला जवळ घेऊन त्याच्या डोक्यावर हात फिरवत त्याला म्हणाले.
बघ बाळा, प्रभू श्री रामांनी फक्त शारीरिक शक्तीने नव्हे, तर आपल्या मनातील एकाग्रतेने आणि धैर्याने तो पराक्रम केला. जसं तुझं नाणं हरवलं, तसं काही वेळा आपलं लक्ष हरवतं, पण शांतपणे लक्ष केंद्रित करून शोधलं तर हरवलेली गोष्ट सुद्धा आपल्याला सापडतेच.
नातू खुश होऊन आजोबांना म्हणला.
आता मला कळलं आजोबा, मीही आता शांतपणे शोध घेईन आणि धीर धरेन.
बरोबर बाळा, एकाग्रता आणि धैर्य असलं की कोणतीही अशक्य वाटणारी गोष्टही शक्य होते.
आजोबांच्या शिवधनुष्याचा पराक्रम या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की जेव्हा मन शांत आणि लक्ष केंद्रित असतं, तेव्हा शिवधनुष्यही तुटतं आणि हरवलेलं नाणं सुद्धा सापडतं. आजोबांची ही छोटीशी पण बोध देणारी रामायणातील गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजोबांची रामायणातील शिवधनुष्याच्या पराक्रमाची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच मजेशीर शिकवण देणाऱ्या ajobanchya goshti ऐकण्यासाठी आपल्या ajobanchya goshti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. भेटूया पुढच्या गोष्टीत. तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.